त्याच्या मानेवर आणि हातांवर बधीरपणाच्या जागा आता वाढतच चालल्या होत्या. त्याला एकदम क्षीण झाल्यासारखं वाटत होतं, शक्तिपात झाल्यासारखं वाटत होतं. ए बाबांनो, मला लवकर इथून बाहेर काढा ना, तो मोठ्यानं किंचाळला. अपघातानंतर चेमटलेल्या त्या केबिनमध्ये अडकलेला त्याला एक तासापेक्षा जास्त अवधी होऊन गेला होता. त्याच्या डॅशबोर्डवरच्या अजूनही जळत असलेल्या आणि मंदपणे प्रकाशणाऱ्या एका छोट्याशा हिरव्या दिव्याच्या अंधुक उजेडात त्याला आपल्या शरीरावरून रांगणाऱ्या मधमाशांची हालचाल अस्पष्टशी दिसत होती. आतापर्यंत आपल्याला किती मधमाशा डसल्या, किती ठिकाणी आपल्या देहाला दंश झाले त्याच्या मनात आलं आणि त्याही परिस्थितीत त्याला स्वतःबद्दल नवल वाटलं. जिथून वेदना निघत होत्या ती स्थानं मनातल्या मनात मोजण्यास त्यानं सुरुवात केली. पंधरा, सोळा, सतरा करत करत पस्तीस, छत्तीस, पन्नास पर्यंत मोजून होताच तो थांबला. पुढे मोजण्याची त्याची हिंमतच होईना. प्रचंड भीतीनं त्याचं मन ग्रासून गेलं. या विचित्र संकटातून आपली सुटका कधी होणार आणि या अवस्थेत आपण आणखी किती वेळ तग धरून राहू शकणार आहोत? त्याच्या धास्तावलेल्या मनात विचारांचं काहूर माजलं. इकडे बाहेर फायर ब्रिगेडचे दोन जवान रिचर्ड ब्रोकोली आणि इर्नी युबँकस चिमटलेल्या ट्रक कॅबिनमधून शेनची सुटका करण्याच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. रिचर्ड ब्रोकोली हा पोर्सलीच्या टीम मधला एक प्रशिक्षित फायरमॅन आणि इमर्जन्सी मेडिकल टेक्निशियन होता. त्यामुळे कसलीही आणीबाणीची अथवा धोक्याची परिस्थिती असली असती तरी त्याला त्याचं कधी भय वाटत नसायचं. कोणत्याही संकटाशी झुंजण्याची त्याची बेडग तयारी झाली होती. पण आजचं हे संकट जरा विचित्रच होतं. विचित्र आणि भयंकरही तितकंच. मोठ्यानं गुणगुणाट करणाऱ्या आणि वर घोंघावणाऱ्या मधमाशा बघून त्याच्या लहानपणीची घडलेली एक भीतीदायक घटना त्याला आठवली. त्याच्या लहान भावाला एकदा फक्त एकच मधमाशी चावली होती, पण तिच्या विषामुळे त्याला अशी काही भयंकर ॲलर्जिक रिॲक्शन झाली होती की तो पार हिरवा निळा होऊन गेला होता. त्याचा घसा सुजल्यामुळे त्याला श्वास घेणं देखील कठीण झालं होतं आणि तो गुदमरूनही गेला होता. त्यावेळी त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी त्याला भराभर ॲड्रिनॅलिन इंजेक्शनचे डोस टोचले होते आणि केवळ त्यामुळे त्याचा जीव वाचला होता. अशी ॲलर्जी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये असू शकते का?
समजा मला आता एखादी माशी चावली तर लहानपणी माझ्या भावाची झाली होती तशीच माझी स्थिती होईल का? त्याच्या मनात देखील भयकारक विचार आले, पण दुसऱ्या क्षणी त्यानं ते झटकून टाकले. चिमटलेल्या या कॅबिन मधून आत अडकलेल्या माणसाला मी शक्य तितक्या लवकर कसा बाहेर काढेन हाच विचार तो करू लागला. आणि जर बाहेर काढलं नाही तर या मधमाशा त्याचा जीव घेतील असंही त्याच्या मनात आलं. शेनच्या ट्रकची कॅबिन त्या भयानक अपघातामुळं अशी काहीतरी विचित्रपणे चिमटली गेली होती की तिची दोन्ही दारं त्यांच्या फ्रेम मधून पिचकून जाम झाली होती. पहारी, कटावण्या यांसारख्या कोणत्याच साधनांचा ती दाद देत नव्हती. इतकी ती जबरदस्तपणे घट्ट अडकून बसली होती. त्यामुळे त्यापैकी एखादं दार करवतीनं कापून उचकटून काढावं लागणार होतं. अर्थात ते काम वाटतं तितकं सोपं नव्हतं. तथापि ब्रोकोली आणि युबँकस हे दोघं फायरमॅन झपाट्यानं कामाला लागले. एक हायड्रोलिक कटिंग टूल घेऊन ब्रोकोली जमिनीवरच्या गवतातून उताना सरपटत उद्ध्वस्त ट्रकच्या कॅबिन खाली असलेल्या सापटीत घुसला आणि तिथल्या लोखंडी फ्रेमवर ते हत्यार चालवण्यास त्यानं सुरुवात केली. अपुऱ्या जागेत जमिनीवर उतान पडून पाठीला रेटा देत जोर लावून ते हत्यार उभं चालवणं म्हणजे अत्यंत अवघड असं दिव्यच होतं. तरी पण त्या अरुंद सापटीत सगळा जोर एकवटून दाराची लोखंडी फ्रेम कापून काढण्याचा त्या दुष्कर उद्योगाला त्यानं सुरुवात केली. कोंदट जागेमध्ये ते काम करावं लागत असल्यामुळे थोड्याच वेळानं तो घामानं निथळू लागला आणि त्याचे हात व बावखंड भरून आली. बाहेरून निरीक्षण करणारा युबँकस कुठून कसा काप घ्यायचा याच्या सूचना त्याला देत होता. त्याला प्रत्युत्तर देत ब्रोकोलीनं आपलं काम जारी ठेवलं. पण आणखी थोड्या वेळानंतर त्याच्या बाहूंवरून ओघळणारा घाम त्याच्या डोळ्यात ठिबकू लागला आणि त्याच्या डोळ्यांची विलक्षण आग व्हायला लागली. अशातच एका मधमाशीनं त्याच्या ओठाला सणसणून दंश केला. ओठ सुजल्यामुळं युबँकसशी संवाद साधणं त्याला आता कठीण जाऊ लागलं. तरी पण आणखी काही वेळ त्यानं आपलं काम ओठांवरील वेदना सहन करत करत चालूच ठेवलं. तसंच चालू ठेवलं. पण अखेर त्या श्रमांनी दमल्यामुळे आणि ओठ बराच सुजल्यामुळे बोलणंच अशक्य झाल्याने त्याला आपलं काम तिथेच थांबवावं लागलं. उद्ध्वस्त कॅबिन खालून सरपटत बाहेर पडत आपल्या जवळचं हत्यार त्यानं युबँकसला दिलं. आता युबँकस खालच्या सापटीतून जमिनीवरून सरपटत चिमटलेल्या कॅबिन खाली गेला आणि ब्रोकोलीनं अर्धवट सोडलेलं काम पुढे रेटण्यास त्यानं सुरुवात केली. ब्रोकोली त्याला बाहेरून मार्गदर्शन करू लागला. फायर ब्रिगेड मधलं ट्रेनिंग घेऊन तरबेज झालेले हे दोन्ही जवान आपल्या कामात निष्णात होते. तथापि या प्रसंगी मात्र त्यांचं सारं कौशल्य पणाला लागलं होतं. कठोर कसोटीचीच ती वेळ होती आणि त्या कसोटीनं त्यांना अक्षरशः घाम फोडला होता.
त्यांच्या कामात जसजशी प्रगती होत होती तसतशी आणखी एक अडचण त्यांच्या मार्गात आडवी येऊ लागली. उद्ध्वस्त कॅबिन आपल्या वजनामुळे करकरत हळूहळू जागची सरकू लागली, एका बाजूला कलू लागली. त्यामुळे आळीपाळीनं काम करणाऱ्या त्या दोघा जवानांना फ्रेमचं लोखंड कापून काढण्याकरता दरवेळी नवा कोन साधावा लागू लागला. या कामात बहुमोल वेळ वाया जाऊ लागला. उलटलेला ट्रक फिरवून सरळ केला तर तर याचं काम अधिक सोपं होईल, कुणीतरी सल्ला दिला. नाही, तसं करणं धोक्याचं ठरेल. आतला माणूस या प्रयत्नात चिरडून मरेल. अहा, चाललंय तसंच कापण्याचं काम जारी ठेवा. त्या कामावर देखरेख ठेवणारा, काम करणाऱ्या जवानांना टॉर्चचा उजेड दाखवणारा चीफ पोर्सेली पटकनच म्हणाला. दरम्यान इकडे काही लोकांनी शेनच्या मालकाशी टेलिफोननं संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या घरातून काही प्रत्युत्तर मिळेना. बहुधा तो आपल्या घरातच नव्हता. मधमाशांचा बंदोबस्त करण्यासाठी आता कुणाला बोलवावं असा प्रश्न उभा राहिला. तेवढ्यातच विलिस्टन शहरात मधमाशा पालनाचा व्यवसाय करणाऱ्या डॉन गिलरिथ या माणसाचं नाव कुणीतरी सुचवलं. तेव्हा ताबडतोब त्याला पाचारण करण्यात आलं. थोड्याच वेळात डॉन गिलरिथ घटनास्थळी हजर झाला. हवेत घोंगावणाऱ्या मधमाशांचा तो प्रचंड थवा बघून प्रथम तर त्यानं त्या ठिकाणी असलेल्या सगळ्या गाड्यांचे हेडलाइट्स मालवून टाकायला सांगितले. त्याच वेळी त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. त्या ठिकाणी हजर असलेल्या इतर फायरमॅनकडे वळत तो म्हणाला, तुमचे होज पाईप उलटलेल्या ट्रकच्या घोंगावणाऱ्या मधमाशाकडे वळवा. ट्रकवर पाण्याच्या पातळ फवाऱ्याचं छत तयार करा. त्यामुळे त्या ठिकाणी गोळा होणाऱ्या मधमाशांना रोखून धरता येईल. पाण्याच्या भिंतीमुळे त्यांना खाली केबिनमध्ये जाता येणार नाही. पाण्यामुळे त्यांना उडणं अशक्य होईल आणि त्यांचा बराचसा त्रास, उपद्रव आटोक्यात येईल. त्या लोकांनी तसं केलं. डॉन किलरिथची ती युक्ती प्रमाणाबाहेर यशस्वी ठरली. सगळे लोक आपापल्या परीनं शिकस्तीचे प्रयत्न करत होते, तरी पण सुटका पथकाचं काम धीम्या गतीनं चाललं होतं. एका बाजूला कलणाऱ्या कॅबिनचं कलणं थोपवण्यासाठी फायर ब्रिगेडच्या जवानांनी कॅबिनच्या कलत्या बाजूला लाकडाचं जड ओंडकंच रचलं. त्यामुळे लोखंडी फ्रेम कापण्याचं काम पुष्कळसं सुकर झालं. डावीकडल्या दाराचा बराचसा हिस्सा मोकळा झाला. कॅबिनच्या आत घुसलेल्या मधमाशा शेनला डसतच होत्या. अत्यंत महत्वाचा असलेला वेळ हळूहळू सरकतो आहे या जाणीवेने शेन आणि फायर ब्रिगेड चीफ पोर्सेली अस्वस्थ होऊन गेले होते.
चेमटलेल्या कॅबिनच्या त्या लोखंडी थडग्यात अडकलेल्या शेनला आता दोन तासांपेक्षा जास्त अवधी होऊन गेला होता. पण आपण आता एकाकी नाही आणि आपल्या सुटकेसाठी बाहेर असलेली माणसं शक्य ते सगळे प्रयत्न करत आहेत या विचाराने त्याला खूप सारा धीर आला, दिलासा मिळाला. मात्र वाकलेल्या स्टिअरिंग रॉड खाली अडकलेला त्याचा डावा पाय आता पूर्णपणे सुन्न बधीर होऊन गेला होता आणि त्याला झालेल्या दंशांच्या वेदना सरणाऱ्या प्रत्येक क्षणानिशी वाढतच होत्या. अशातच एक अनपेक्षित आणि भयंकर प्रकार घडला. एक मधमाशी अगदी हळूहळू आपल्या कानामध्ये शिरत असल्याची भावना त्याला झाली. त्या जाणीवेने तो प्रचंड हादरला. पाहता पाहता ती मधमाशी त्याच्या कानाच्या भोकात शिरली आणि तिथे जागच्या जागी वळवळू लागली. तिच्या वळवळण्यानं त्याच्या कानात गुदगुल्या होऊ लागल्या. कानाच्या अंतर्भागात खाज सुटू लागली. त्या मधमाशीच्या सूक्ष्म गुणगुणाटानं त्याच्या कानाचा पडदा हादरू लागला. तो सगळाच प्रकार इतका भयंकर होता की तो त्याला अगदी असह्य झाला. आपलं मस्तक जोरानं झटकावं आणि त्या मधमाशीला बाहेर काढावं अशी तीव्र इच्छा त्याला झाली. पण त्याचं मन त्याला म्हणालं, थांब, शक्य तितका निश्चल पडून राहा. त्या मधमाशीनं जर आपल्या कानाच्या आतल्या नाजूक त्वचेला दंश केला तर आपली काय भयंकर अवस्था होईल याची त्याला पूर्ण कल्पना होती. त्यामुळे त्या मधमाशीच्या सगळ्या हालचाली निमूटपणे सहन करत एखाद्या लोखंडी खांबागत तो अगदी निश्चलपणे पडून राहिला. त्या संकटातले ते सर्वाधिक कसोटीचे क्षण होते. ते त्याला युगायुगासारखे वाटले. अखेर पोळ्याच्या भोकातून बाहेर यावं तशी ती मधमाशी त्याच्या कानातून बाहेर पडून कुठेतरी उडून निघून गेली. ती बाहेर पडल्यावर शेनने सुटकेचा श्वास सोडला. आपण किती वेळ श्वास रोखून ठेवला होता हे त्याचे त्याला देखील कळलं नव्हतं. अद्यापही त्याच्या त्या बंदिस्त जागेमध्ये घुसणाऱ्या मधमाशा त्याला अधूनमधून डसतच होत्या. आपले मोकळे हात फटकारत शेन त्यांना निवारत होता, चिरडून मारत होता. आत घुसणाऱ्या मधमाशा त्याच्यावर चारही बाजूंनी हल्ला करत होत्या. त्या त्याच्या ओठाला, कानाला, चेहऱ्याला, उघड्या गळ्याला, हातापायांना जिथे जिथे म्हणून जागा सापडेल तिथे तिथे दंश करतच होत्या. त्यांच्या चाव्यांनी शेन हैराण होत होता. त्याचा देह म्हणजे हातात जणू वेदनांचं आगारच बनलं होतं. ग्लानी आल्यामुळे त्यानं आपले डोळे मिटून घेतले. जोवर अंधार आहे, रात्र आहे, तोवरच माझी या संकटातून सुटका व्हायला हवी असं त्याच्या मनात आलं. कारण दिवसाच्या उजेडात मधमाशांसारखा क्षुद्र कीटक देखील किती हिंस्त्र आणि धोकादायक बनतो हे त्याला पूर्णपणे माहीत होतं. बाहेरून चेमटून जाम झालेलं दार कापून काढण्याचा प्रयत्न पूर्ण शिकस्तीने चालूच होता. पण त्यानंतर आणखी एक मोठी समस्या उभी राहणार होती आणि ती होती त्याच्या उरावर दाबलं गेलेलं स्टिअरिंग हटवण्याची. वाकून त्याच्या छातीवर आलेल्या स्टिअरिंग खाली त्याचा देह खिळ्यासारखा अडकला होता.
ते स्टिअरिंग कापून हटवण्याचं काम बाहेरच्या लोकांना करता येणं शक्य नव्हतं. ते शेनला स्वतःलाच करावं लागणार होतं, कारण सबंध कॅबिन इतकी चेमटली गेली होती की बाहेरच्या कुणालाही आत प्रवेश करून पार पाडण्या इतकी ही जागा आता उरली नव्हती. हा विचार मनात येताच शेन मोठ्यानं ओरडला, ए स्टिअरिंग रॉड वाकून स्टिअरिंगचं चाक माझ्या छातीवर दाबलं गेलंय. ते मलाच कापून दूर करावं लागेल, त्याशिवाय मला जागचं हलता देखील येणार नाही. तेव्हा हा प्रयत्न मी करून पाहू का? मला एखादं कटिंग टूल देता का? त्याचं बोलणं ऐकून चीफ पोरसली संभ्रमात पडला, पण त्याच्या म्हणण्यात तथ्य आहे हे त्याच्या ध्यानात आलं. ट्रकची कॅबिन इतकी चेचली गेली होती की त्या कामासाठी बाहेरच्या कुणालाही आत शिरकाव करता येणं अशक्यच होतं. ही गोष्ट त्याच्याही लक्षात आली. तू म्हणतोयस ते कसं काय साधेल? मला ठाऊक नाही, पण प्रयत्न करायला हरकत नाही, तो शेनला मोठ्यानं म्हणाला. एक हायड्रॉलिक कटिंग सॉ शिंवड शीलच्या फुटलेल्या भगदाडातून आत सरकवत त्याने शेनच्या हातात दिली. ते हत्यार कसं वापरायचं याच्या सूचना त्याला दिल्या. त्या करवतीचं धारदार पातळ स्टिअरिंग व्हीलच्या खाली असलेल्या दांड्यावर ठेवून शेननं ते चालवण्यास सुरुवात केली. थोडा वेळ ते काम केल्यावर त्याचे हात थकले म्हणून त्यानं काही मिनिटं विश्रांती घेतली. मग थोडा वेळ कापण्याचं काम आणि मध्ये मध्ये थोडी विश्रांती असा तो उद्योग त्याने चालू ठेवला. अखेर त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि कटकन आवाज होऊन रॉडचा तुकडा पडला. स्टिअरिंगचं चाक सुटं होत बाजूला झाला आणि त्याखाली सापडलेली त्याची छाती एकदम मोकळी झाली. दरम्यान इकडे बाहेरच्या लोकांनी कॅबिनचे दार कापून मोकळं केलं होतं. मग पहारीच्या सहाय्यानं पुरतं उचकटून ते त्यांनी बाजूला काढून फेकलं. त्या भगदाडातून ब्रोकोली आत शिरला. पहार घालून स्टिअरिंगचा वाकलेला दांडा सरळ करत त्याखाली अडकलेला शेनचा डावा पाय त्यानं पराकाष्ठेच्या प्रयत्नांनी सोडवला आणि तो अपघात झाल्यानंतर तीन तास सोळा मिनिटांनी त्यानं त्या चेमटलेल्या कॅबिनमधून शेनचा देह हळूहळू ओढत बाहेर काढला आणि अखेर त्याची सुटका केली. अपघात स्थळापासून दूर नेऊन मऊ गवतावर शेनला झोपवण्यात आलं. तेव्हा त्याची नजर आकाशाकडे गेली. आकाशात पहाटेपूर्वीची राखाडी छटा पसरण्यास सुरुवात झाली होती. त्याच्या इच्छेप्रमाणे दिवस उगवण्यापूर्वीच त्या भयंकर संकटातून त्याची सुटका झाली होती. जी मोटार अकस्मात त्याच्या ट्रकच्या मार्गात आली होती तिच्यातला एकमेव माणूस म्हणजे ती चालवणारा ड्रायव्हर त्या अपघातात ठार झाला असल्याचं शेनला समजलं. ते वृत्त ऐकून त्याला फार वाईट वाटलं, पण त्या दुर्घटनेत त्याचा अर्थातच काही दोष नव्हता. तो कारवाला अकस्मात त्याच्या वाटेत आला होता, त्यामुळे त्याची त्यात चूक होती. एका अँब्युलन्स मधून जॉन शेनला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मधमाशांनी जिथे जिथे त्याच्या देहावर दंश केला होता तो तो भाग लालसर झाला होता आणि सुजून भप्प बनला होता.
अपघाताच्या प्रचंड धडकेमुळे त्याच्या डोक्यावर एक मोठी जखम झाली होती. याशिवाय शरीरावर जागोजागी खरचटून बारीक सारीक जखमा झाल्या होत्या. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढा गंभीर अपघात होऊन सुद्धा त्याच्या शरीरातलं कोणतंही हाड मोडलं नव्हतं. त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी त्याला विष प्रतिबंधक आणि वेदनाशामक इंजेक्शन आणि औषधे दिली. सुजून लाल झालेल्या त्याच्या शरीरावर दाहशामक मलम चोपडले आणि त्याला सक्त निरीक्षणाखाली ठेवलं. तीन दिवसांच्या औषधोपचारानंतर आणि विश्रांतीनंतर शेनच्या जीवाचा धोका पूर्णपणे टळला आणि तो बराचसा आकाराला आला. त्या दुर्घटनेच्या दुष्परिणामांमधून पूर्णपणे बरं व्हायला त्याला एक महिना लागला. जॉन शेन आता पहिल्यासारखा अगदी तंदुरुस्त असून आपली नोकरी तो पूर्ववत करतो आहे. त्या अपघाताबद्दल बोलताना तो म्हणतो, अपघात झाल्यावर धावून आलेल्या लोकांचा आणि रिचर्ड ब्रोकोली आणि इर्नी युबँकस या दोघांचा मी आजन्म ऋणी राहीन, कारण त्यांच्यामुळे मृत्यूच्या गुणगुणाटामधून माझी सुटका झाली आणि माझ्या कुटुंबामध्ये मी पुन्हा परतू शकलो. माझा जीव बचावला आणि आयुष्याची मौल्यवान देणगी मला परत मिळाली. एक प्रकारे माझा पुनर्जन्मच झाला. धन्यवाद.